Hello guys, good morning, welcome to my vlog. तर मंडळी, आज आहे ना अकरा वाजता उठलो आम्ही, कारण कान्हा शांत झोपला होता. पण आता आज आजच्याच दिवस आहे बहुतेक आम्ही, त्यामुळे चाललं आहे आळसपणाने रुटीन आमचं. कारण सासरी नऊ वाजेपर्यंत काय ना उठते मी, तर इथं ना खूप जास्त आळशी होऊन जाते मी.
जेव्हा आम्ही मम्मी पप्पाच्या रूमात झोपायचो ना, तर तिथे कबडचा आवाज, दरवाजांचा आवाज, सारखा दरवाजा लावायचा उघडायचा आवाज, तर तिथे एवढी शांत झोप नाही व्हायची. पण इथे ना ह्या रूमात आल्यापासून ना, भले आम्ही खाली झोपतोय गादीवर, पण मग इकडे कोणी येत नाही सहसा, तर आमची इतकी शांत झोप होते ना की आम्हाला उठावंसंच वाटत नाही. तर आता सकाळी कान्हा तर नऊ वाजता उठून गेला होता. मी पण नऊ वाजता उठली होती, पण परत झोपली तर डायरेक्ट अकरा वाजता उठली. तर आता कान्हा लवकर उठला तर मम्मीने खाऊ पिऊ घालून दिलं, मी आता औषधं दिले आणि आता त्याला झोपी लावलं आहे. मुलांच्या आंघोळी पण मम्मीनेच घातल्या, मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. आणि बहुतेक आजच्याच दिवस आम्ही माहेरी आहोत, कारण त्रिशाची ऑलरेडी स्कूल एकोणतीसला उघडली, पण आम्ही बंक मारतोय, तर सोमवारपासून काही ना कंटिन्यू करावी लागणार आहे स्कूल. आणि स्वामीच्या पण स्कूल ओपन झालेलं आहे, तर त्याची आजच गर्दी चालली, ते आजच जाऊया जाऊया. त्याला म्हटलं आजच्या दिवस थांब, माझा अजून आळस आणि थकवा निघालेला नाही. तरी सासरे एवढे काम नाही करत मी, पण तरी राहतं ना एक माहेरी येऊन असा पूर्ण थकवा काढायचा असतो.
आत्तासून मी कालचा व्लॉग एडिट केला आहे, आता पोस्टिंगला लावते. इकडे वायफाय नसल्यामुळे एवढा इश्यू होतो ना की पोस्ट डायरेक्ट दिवसभर चालतो कधी कधी, नाही तर तिकडे माझा आठ नऊ वाजेशी व्लॉग पोस्ट होऊन जातो, कारण तिकडे घरात वायफाय आहे. तर आता मी पोस्टिंगला लावते कालचा व्लॉग.
आता आता मारी पावडरची त्या त्या थांब, मी तुला पॅन्ट आणते, तर थांब, मी तुला पॅन्ट आणते. मी पहिले
आमच्या भावाने चक्क तीन दिवसांनंतर आज आंघोळीचा मुहूर्त लावलाय, बघा कसा चमकतोय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आणि आमची म्हण बाई,
निंबोरीच्या झाडामागे
सकाळी सकाळी आंघोळ झाली माझी,
उठली साडे अकरा वाजता कशाला?
मग केली उठल्या उठल्या आज पहिल्यांदा आंघोळ केली, म्हणजे पहिल्यांदा नाही, प- लगेच आंघोळ केली असं उठल्या उठल्या. काय वजन नको चेक करू, झालंय आता, झालं, वजन वाढून गेलं एकदा.
शट अप.
काय झालं? मे बी वजन वाढलंय. मे बी मे बी
तुम्ही बंद करा, ही ये सब चीजें दिखाई नहीं जाती.
फूट जाएगा हो.
बंद करो,
वजन आणि वय सांगायचं नसतं. नाही, तू वजन नाही दाखवत ना, तू तुझ्या तोंडाची
बंद करो इसे.
मुझे भी करना है.
रिॲक्शन पाहिजे मला.
माझे वजन किती आहे?
कशाला?
किती?
चालू नाही झालं, चालू.
दहा किलो वाढला ना? <laughs> नाही रे, बारीक झाला तू, नको टेन्शन घेऊ एवढं.
दे.
पहिले झिरो करून अगं तर डायरेक्ट नको झिरो.
झिरो केला.
फुटला.
आता माझी थांब, मला झोका द्यायचं. आता माझी.
भगवान कम कर दो मेरा वजन, प्लीज प्लीज.
अच्छे तुला अच्छे तुला
नऊ दहा.
किती होतं? पासष्ट होतं का? हे आमच्या लॉन्सकडचे नारळ आहेत, आज तोडून आणले. नारळ व्यवसाय चालू करायचा का?
साऊथ का मूवी, साऊथ का मूवी,
सर
अन्ना रेड्डी.
हे काहीतरी आणतो का सुपडे बिपडे भरून घेते मग.
हा बोल. खाली पाणी लागतंय मला. सगळे फुटले का आपला भाऊ मुतून आलाय तिथे.
त्याने नाही वरून आदळले ना त्याने.
खा.
पाणी होतं का याच्यात? निघालं का थोडं?
थोडसच निघालं.
याच्या दोन खाता तर दाम ताईला दोन दोन देईल खायला. याच्याने करतोय.
कानू काय नारळ? वाव, आमच्या कानूच्या हातात नारळ आहे. दे हेडशॉट मामाला दे. मामाचं एक खतरनाक काम चालू आहे. नुसते आदळ आपण. तर उद्या आम्ही आमच्या गावाला चाललोय. आज सा- शेवटची सायंकाळ माहेरची.
अय गोट्या तिकडे चल.
आणि इकडं मस्त नारळ फोडायचं काम चालू आहे.
शेवटचा दिवस नाही म्हणा, आजचा दिवसच आहे, आम्ही उद्या दिवस नाही.
शेवटची सायंकाळ माहेरची असं म्हटलं मी पुढं.
तुझी मम्मी शेवटची बी नाही म्हणायचं आजचा दिवस आहे म्हणा.
आजच्याच दिवस आहे आम्ही.
आम्ही चाललो उद्या आमच्या घरी असं म्हणायचं. ताईले
उद्या आम्ही चाललो आमच्या घरी. हम्म.
ताईला बी बोलो काय बाय कवळं आहे खाई.
तर गाईज मी आता बॅग पॅकिंग करायला घेतली आहे. तर उद्या जायचं आता ठरलंच आहे. या गाईज मी माझ्या भावासाठी खोबऱ्याची बर्फी बनवत आहे. हम्म. मस्त झाले, चव चांगली खाऊन पाहिना. तर माझी दीदी माझं शूट करते. Thank you दीदी. हम्म, चांगलं झालं.
ओ बापरे, एवढं एवढं एवढं, ओ बापरे, एवढे बाई, एवढं एवढं लावलं.
हॅलो गाईज, हॅलो नाही का?
ते कट करावं लागतं मला, लोक मला ब्लॉक करून देतील. ते काहीतरी विशिष्ट आहे.
कॅमेरामॅन,
आता वाजले दहा.
खुद का चेहरा दिखाओ कॅमेरामॅन. तो गाईज, कॅमेऱ्याच्या मागे माझी बहीण आहे, दीदी, ताई.
दहा वाजले गाईज, दहा. आणि आम्ही आता बर्फी बनवतो. No time no table.
ऐक ना मम्मी, एक स्प्रे येतो, तो कढईवरती मारला ना तर पूर्ण कढईचा काळा पण निघून जाईल.
बघ ना, ये बाई इकडं बघ ना. ते काळी कढीच हे ते तसंच राहत.
एकदम छान वाटते ती काळीकडे ना.
अगं डायरेक्ट व्हाईट होऊन जाईल ती, जशी ओरिजिनल होती ना.
ओरिजिनलच काळी ते ना ती.
आमच्या घरी बघितलं असतील ना तू, किती व्हाईट.
नाही ग, ओरिजिनल काळी थोडी ती. नाही मम्मी, ओरिजिनल काळी थोडी. हा.
मस्त माझ्या भावंडांसाठी मी ओल्या नारळाची बर्फी बनवली, पण नॉर्मल काहीतरी चुकली बहुतेक, ती जरा मऊ मऊ झाली, असा कडकपणाच आला नाही तिला. पण ठीक होती चव, काही एवढी वाईट नव्हती. गाईज, माझी बॅग पॅक झाली आणि इकडं आमच्या भाऊची बॅग पॅक झाली. हे ओले कपडे असे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.